बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा, अखेर प्रतीक्षा संपली, लाडक्या बहिणींसाठी Good News आलेली आहे. डिसेंबरचा जो तुमचा हप्ता आहे तो कधी मिळणार आहे, तर सर्वात मोठी ही अपडेट आलेली आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तुमचा डिसेंबरचा हप्ता आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी काय ज्या घोषणा दिलेल्या आहेत किंवा तुमच्यासाठी ज्या नवीन निर्णय घेतलेले आहेत, संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो पुढे, तर बघा, महाराष्ट्रातील ज्या गरजू महिला आहेत आर्थिक मदत व्हावी या उद्देशाने राज्य सरकारकडून महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. आणि या योजनेअंतर्गत बघा, लाभार्थी महिलांना त्यांच्या खात्यात जे आहे ते महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येतात. तर या योजनेअंतर्गत बघा महाराष्ट्र सरकारने त्यात बघा तुमचे अर्थमंत्री जे आहेत ते अजित पवार यांनी अंतरिम अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा केली आहे. राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, मात्र सध्या ही योजना विधानसभा निवडणुकीमुळे प्रचाराचा मुख्य मुद्दा बनली आहे असून या योजनेवरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. तर त्यात बघा की नेमके मुख्यमंत्री काय म्हणाले आहेत. बघा, लाडक्या बहिणींसाठी योजनेचा डिसेंबरचा जो हप्ता आहे हा हप्ता आम्ही मतदान झाल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत बघा, आणि असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की या योजनेद्वारे बघा बहुतेक महिलांना लाभ मिळालेला. थांबा की तुम्हाला पण जेलमध्ये टाकतो, लाडकी बहीण योजना म्हणून हा राग आहे का? तर बघा, सावत्र भावांना तुम्ही निवडणुकीत जोडा दाखवा, महाविकास आघाडीच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम आम्ही करू, आमची नियत साफ आहे, आम्ही देणारे सरकार आहोत, देना बँक आहे, आम्ही घेणार बँक नाही. तर निवडणुकीच्या काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी बघा ही घोषणा केलेली आहे. आणि जो तुमचा डिसेंबरचा हप्ता आहे, तर तुमचा डिसेंबरचा हप्ता वाढ झालेली आहे, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट 2100 रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. बघा किती, 2100. अगोदर तुमचे 1500 होते, परंतु बघा महाविकास आघाडी सरकार आणि महायुती सरकार यांच्यामध्ये जोरदार कॉम्पिटिशन चालू आहे. तर ते 1500 त्यांनी 600 वाढवले, म्हणजे तुमचे 2100 झाले. 2100 रुपये जमा करणार आहोत. आणि महाविकास आघाडी सरकार तर ते काय म्हणताय बघा की आम्ही 3000 रुपये महिना देणार महिलांना. म्हणजे सरकार कोणतेही आले तरी महिलांचा फायदाच फायदा आहे. कारण बघा, सरकार जरी यांचं पण आलं आणि त्यांचं पण आलं तर सरकार दोघींमध्ये महिलांचा फायदा आहे. कारण सांगतो मी तुम्हाला, महालक्ष्मी योजना त्यांनी आता सुरुवात केलेली आहे. बघा, महालक्ष्मी योजनेअंतर्गत सर्व महिलांना 3000 रुपये महिन्याला मिळणार आहेत बघा, त्यांचं सरकार आलं तर. आणि शिंदे साहेबांचं जर सरकार आलं तर त्यात तुम्हाला 2100 रुपये महिन्याला मिळणार आहेत बघा. अशा मोठमोठ्या योजना आहे.
सरकार जे आहे ते महिलांसाठी करत आहेत. आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत सर्व महिलांना 5-5 हप्ते जमा झाले आहेत आणि तुमचा जो आता 6वा आणि 7वा हप्ता आहे तो तुम्हाला वाढीव मिळणार आहे. आणि बघा, तुमचं जर तुम्ही बँकेत जाऊन तुमचे KYC केले नसेल तर KYC करून घ्या आणि जे तुमचे eKYC आहे ते पण करून घ्या. आणि तुम्हाला बघा, 3 गॅस सिलेंडरचे जे हंडे आहे, 3 गॅस सिलेंडरचे ते तुमचे पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. बघा, म्हणजे उज्ज्वला योजनेअंतर्गत अन्नपूर्णा योजना जी आहे तुमची, तर महिलांसाठी मोठी खुशखबर आहे. तर तुम्हाला वर्षामध्ये 3 गॅस सिलेंडर हे मिळणार आहेत वर्षामध्ये, ठीक आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे बघा. तर आतापर्यंत महाराष्ट्रात तुम्हाला सांगतो मी 2 कोटीपेक्षा 2 कोटी 50 लाख महिलांनी लाभ घेतलेला आहे लाडकी बहीण योजनेचा. त्यांना बघा आतापर्यंत दिवाळी बोनस पण त्यांना मिळालेला आहे, 3-3 हजार रुपये त्यांना दिवाळी बोनस मिळालेला आहे. आणि ज्या उर्वरित महिला आहेत त्यांना 5,500 रुपये पण मिळालेले आहेत. म्हणजे अपंग महिला आहेत, अनाथ महिला आहेत, एकलमाता महिला आहेत, अशा ज्या सर्व महिला आहेत त्यांना हे पैसे जमा झालेले आहेत. आणि आता बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रामध्ये 1 नंबरवर चालू आहे योजना, ही लाडकी बहीण योजना. यामुळे सर्व आता ज्या उरलेल्या ज्या बहिणी आहेत किंवा ताई आहेत ज्या राहिलेल्या आहेत तर त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे लवकरच जमा होणार आहेत. त्यामुळे बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकारकडून शिंदे साहेबांकडून मोठमोठे नवनवीन निर्णय तुम्हाला पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वप्रथम सर्वात ऑथेंटिक आणि नवीन अपडेट आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर बघू शकता की आता लाडकी बहीण योजनेमध्ये दोन्ही सरकारांची सरकार जे आहेत तर त्यांची मोठ्या प्रमाणावर विरोधकांवर चर्चा होत आहे की आम्ही एवढे पैसे टाकू, ते म्हणत आहे की आम्ही तेवढे टाकू, परंतु याच्यात महिलांची जास्तीत जास्त जे आहे लाडक्या बहिणींचा खूप फायदा आहे. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला डिसेंबरनंतर 100% तुम्हाला 2100 नाही तर 3000 रुपये महिना अजून मिळणार आहे. तर याच्यामध्ये तुमची चांदीच चांदी आहे, सोनंच सोनं आहे. आणि बघू शकता की याच्यात आता बहुतेक महिला ज्या आहेत तर त्यांना पैसे मिळाले नाहीत, 1 रुपया पण आलेला नाही, तर त्यांना डायरेक्ट 9600 रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत, डायरेक्ट 9600 रुपये. म्हणजे ज्यांना 1 रुपया पण मिळालेला नाही आजपर्यंत तर त्यांना एकसोबत 9600 रुपये जमा होणार आहेत. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी हा मोठा निर्णय घेतलेला आहे की आम्ही कोणत्याही महिलांना किंवा कोणत्याही ताईंना या योजनेपासून वंचित ठेवणार नाही, सर्वांना आम्ही पैसे हे खात्यामध्ये जमा करणार आहोत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा टेन्शन घेऊ नका की आम्हाला पैसे आले नाही, आमच्या मैत्रिणींना आले आणि आम्हाला का आले नाही, तर हे पण तुम्ही टेन्शन घेऊ नका. कारण ही जी योजना आहे ही महिलांसाठी आहे आणि सक्षमीकरणासाठी, महिला सक्षमीकरणासाठी ही योजना मोठ्या प्रमाणावर शिंदे साहेब राबवत आहे. आणि आतापर्यंत तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात खूप मोठी चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स आलेले आहे की लाडक्या बहीण योजनेमुळे बहुतेक महिलांना चांगला लाभ मिळालेला आहे. बघा, तर आता बघा शिंदे साहेब अजून काय नवीन निर्णय घेणार आहेत. जशी मी माहिती आपल्या चॅनल येत राहील तशी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम आणि सर्वात फास्ट मी माहिती देत असतो, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. तर ताईंनो, काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.